बदलापूरमध्ये सुरू झालेल्या हिंदुस्तान आर्ट अँड क्राफ्टमध्ये एक्सपोमध्ये जे आहे हँडलूम एक्सपोमध्ये तुम्हाला वीस रुपयापासूनचे कलेक्शन्स मिळणार आहे. अगदी हे खरं आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर कटलरीच्या ज्या वस्तू आहेत तुम्हाला दहा ते वीस रुपयापासून मिळणार आहेत. त्याचबरोबर हँडलूमचे वेगळे वेगळे काही कलेक्शन्स इथे आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, आज तुम्हाला घेऊन आली आहे घोरपडे मैदानवरती सुरू झालेल्या हिंदुस्तान आर्ट अँड क्राफ्ट या हँडलूम एक्सपोमध्ये, जिथे तुम्हाला युनिक व्हरायटीचे डिझायनर होम अँड डेकोरचे कलेक्शन्स मिळणार आहे. त्याचबरोबर ज्वेलरी सुद्धा आहे. एकाच छताखाली तुम्हाला इथे पन्नास पेक्षा जास्त स्टॉल सुद्धा बघायला मिळतील, कारण आज भरपूर असे नवीन स्टॉल इथे ऍड झालेले आहेत. तर आता आपण वन बाय वन जे आहेत भरपूर असे स्टॉल्स बघूया. काश्मीरी हँडलूम कलेक्शन असू द्या, नाहीतर जयपुरी कॉटनच्या कुर्तीज, तर भरपूर काही कलेक्शन्स तुम्हाला इथे मिळणार आहे. तर ही आपण बघत आहात काश्मीरी कुर्तीचे कलेक्शन आहे. कशी प्राइस असणार आहे?
ये फाइव फिफ्टी एक थाउजेंड में दो है दीदी, कोई भी लो।
एक हजार रुपयामध्ये दोन कुर्तीचं कलेक्शन आहे. अर्थात इथे खूप सारे स्टॉल्स आहेत, त्यामुळे आपण फक्त पटापट एक नजर टाकणार आहोत आणि पुढे जाणार आहोत. त्यानंतर जर आपण इथे बघितलं तर क्रिस्टल शॉप आहे. वास्तुशास्त्राच्या अकॉर्डिंग जे आहे तुम्हाला इथे वस्तू आणि प्रोडक्ट्स मिळणार आहेत. आपलं सगळ्यात हाय सेलिंग काय प्रोडक्ट आहे,
ओम घंटा.
आम्हाला माहिती द्या ना याच्याबद्दल थोडी.
ही नॉर्मल घंटा नाही, तिबेटियन बेल आहे.
हा
बदलापूरमध्ये जवळजवळ दहा वर्ष मी स्टॉल लावतो, लोक ओळखतात.
हा
ही तुम्ही नॉर्मल पूजेला अशी वाजवू शकता. हा आवाज तुम्हाला वाटलं अशी वाजवा.
बरोबर.
हा, ह्याची ही पद्धत शिकायला तुम्हाला चार आठ दिवस जातात माझ्या एवढं जमायला, कारण मी जवळजवळ तेवीस चोवीस वर्ष पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये विकतोय.
हा
हा आवाज याचा आहे.
हा आवाज.
ही नजर आणि वास्तुदोषाची तीव्रता कमी करणं त्याला मग सगळ्यात चांगले. आपल्या घरामध्ये किचन चुकलाय, टॉयलेट चुकलाय, बेडरूम चुकलाय किंवा घरामध्ये कोपरे कट असतात, मग त्या सगळ्याला बेस्ट बघायचं ओमघंटा.
हा
याला टाइम लिमिट नाही. तुम्हाला वाटलं पूजा झाल्यावर वेळ नाही, दुपारी दोनला वाजवा, रात्री दहाला वाजवा. पथ्य दोनच, पाडू नका पहिलं पथ्य, कारण कॉस्टली आयटम्स आहे, त्यामुळे टिकला पाहिजे दहा पंधरा वर्ष घरामध्ये. आणि याला पितांबरी चिंचन नका घासू, सुका कपडा, तर तुमच्या बेलला कधीही प्रॉब्लेम नाही.
छान. आपण कुठले आहात?
मी बदलापूरचाच आहे.
बदलापूरचे आहात.
हो, काय चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, छान आहे.
कसा रिस्पॉन्स मिळतोय आपल्याला हिंदुस्तान आर्ट क्राफ्ट मध्ये? छान. अर्थात हा जो एक्सपो आहे आपल्या महाराष्ट्रीयन माणसाने चालू केलेला आहे, त्यामुळे भरभरून असा तुम्ही सगळ्यांनी सुद्धा इथे सपोर्ट करा. अर्थात आपण पहिले सुद्धा एक लाईव्ह केलं होतं की महिलांसाठी सुद्धा स्टॉल जे आहेत राखीव ठेवलेले आहेत इथे. तर आता जे आहेत ऑलमोस्ट सगळे स्टॉल फुल झालेले आहेत आणि रिस्पॉन्सही छान आहे. स्पेशल कलेक्शन काय आहे तुमच्याकडे?
भागलपुरी साड़ी से मैम, साड़ी से बारह सौ से स्टार्टिंग है मैम।
कशी प्राइस असणार आहे?
बताए।
युनिक कलेक्शन्स बघत आहात आपण, सगळे वन बाय वन आपण बघितलेले आहेत. पुढेही जाऊया आपण. तर लवकर लवकर आपण बघणार आहोत, कारण खूप मोठा हा एक्सपो आहे. बदलापूर वेस्टला घोरप ईस्टला जो आहे घोरपडे मैदानावरती आहे. इथे जर बघितलं आपण तर मेन्स विअरचं कलेक्शन आहे. काही ऑफर्स आहेत आज आपल्याकडे?
हजारला तीन, तीन हजारला तीन शर्ट्स
हजारला तीन कुर्तीज, कुठल्याही घ्या शर्ट्स मध्ये. छान. तर हजारला तीन या टाईपच्या शर्ट्स मध्ये जे आहे, समजा टीचर वगैरे असेल तर कशा बोलता येईल आपण?
खादी, खादी ये खादी शर्ट है, गर्मी के लिए सबसे बेस्ट आइटम होता है ये, छान मटेरियल है.
खादी शर्ट आहेत ना, छान, तर मस्त मटेरियल आहे.
हाफ शर्ट है, फुल शर्ट है, शॉर्ट कुर्ता है, लॉन्ग कुर्ता है, कोटी है, पठानी है, आपको जो चाहिए सब हजार ला तीन स्पेशल ऑफर है.
हा, हजारला तीन अशी स्पेशल ऑफर आहे इथे. मस्त मेन्स वेअर साठी छान कलेक्शन आहे. त्यानंतर आपण इथे वळूया. इथे जर बघितलं आपण तर वुमन साठी पण कलेक्शन दिसतंय. त्याचबरोबर वेस्टर्न वेअरचे वगैरे स्कर्ट तुम्हाला घ्यायचे असतील लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सुद्धा, तर मस्त कलेक्शन आहे इथे. कशी प्राइस असणार आहे यांची?
आपका वन फिफ्टी से स्टार्ट है.
दीडशे रुपयापासून इथे सुरुवात आहे. तर पुढे जाऊया आपण आता. तर हा जो स्टॉल आहे ना, प्रत्येक जो स्टॉल आहे तुम्हाला एक एक महिना इथे बघायला मिळणार आहे. प्रचंड रिस्पॉन्स मिळतो आहे. हे एक नवीन कलेक्शन आपण इथे बघत आहात. कव्हर्स जे आहेत ऍड झालेले आहेत इथे. तर प्रत्येक सगळेच कव्हर दिसतात आपल्याला इथे. त्याचबरोबर ती लॉन्ड्री बॅग सुद्धा आहेत. सगळ्या प्रकारचे कव्हर आपल्याकडे अवेलेबल आहेत.
Table cover, fridge cover, washing machine cover, sari cover,
price कशी आहे वॉशिंग मशीन कव्हरची? प्राइस कशी आहे?
फुल कवर आता है थ्री फिफ्टी में है.
हा, छान. आम्हाला बघू द्या ना एखाद्या वॉशिंग मशीनचे कव्हर्स आहेत.
मशीन कौन सा आपका, सेमी का या फुली ऑटोमेटिक है?
Fully automatic
top load है या फ्रंट लोड है?
टॉप. तर आपण एक वॉशिंग मशीनचं कव्हर बघत आहोत इथे आता, कारण आता अर्थात पावसाळा वगैरे सुरू झालेला आहे आणि सगळ्यांचं जे आहे ओपन मोठ्या मोठ्या विंडोज असतात, खिडक्या असतात. तर फक्त तीनशे हा तीनशे पन्नास रुपयापासून बघा इथे छान जे आहे आपल्याला वॉशिंग मशीनचे कव्हर्स मिळत आहे.
ये वाला मशीन है आपका, कलर चाहिए कलर मिलेगा, फुल कवर रहेगा, ओनली जिप यूज करना है, कवर नहीं निकालने की जरूरत है.
बाहेरून बघितल्यावरती ना हा एक्सपो असा वाटतो की मध्ये गेल्यावरती खूप कॉस्टली असणार आहे, पण तुमच्या मनातली ही भीती काढून टाका. कॉस्टली कुठं नसतं, पण ते अकॉर्डिंग क्वालिटी सुद्धा असते. पण तुम्हाला इथे फिरून जे आहे तुमच्या आवडीचे जे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला अगदी रिजनेबल प्राइसमध्ये मिळणार आहे. सगळे जे काही स्टॉल जे आहेत मोठे मोठ्या मुंबईमध्ये सुद्धा हे स्टॉल लागतात आणि ते आपल्या इथे आले. खरं तर ही आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे की आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे. इथे बघा सगळे ऑनलाईनला जे ट्रेंडिंगला प्रोडक्ट आहेत ना, होम ॲसेसरीजचे, किचनचे, डेकोर्सचे प्रोडक्ट आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. तर ते सुद्धा इथे आहेत. इकडे पुढे येऊया आपण आता. एक जे चोकर जे आहे ते खूप जास्त प्रमाणात इथे सेल होतं. हा बघूया आपण. त्यापूर्वी आपण इथे कुर्तीजचं कलेक्शन बघूया. लखनौ लखनौ कुर्तीज, अरे वा, कशी प्राइस आहे?
लखनवी चिकन है ये, आपको फाइव फिफ्टी से स्टार्टिंग रनिंग रहता है और उसके बाद फिर सभी अलग अलग प्राइस होता है.
हा, तुमचं हाय सेलिंग प्रोडक्ट आहे का हे?
नहीं, नॉर्मली रेंज के हिसाब से ही है सभी.
कशी प्राइस आहे सगळ्यांच्या? वेगळ्या वेगळ्या आहेत.
सभी डिफरेंट प्राइस रहता है.
आज काही ऑफर्स ठेवले आहेत का आपण? पाचशे दोन, हजारात दोन असं काही?
नहीं नहीं, वैसा कुछ नहीं है, ऐसा सब नहीं है.
छान. तर जी प्राइस आहे त्याच्यामध्ये तुम्हाला रिजनेबल मिळणार आहे. एक नजर टाकूया आपण, काही कलेक्शन्स आवडलं तर नक्कीच या. खूप सारे स्टॉलचे कलेक्शन्स आहेत इथे. पुढे जाऊया आपण आता या साईडला. पुन्हा एकदा आपण इथे हाय सेलिंग जे प्रोडक्ट चालू आहे दादांचं तिथे आलेलो आहोत त्या स्टॉलवरती. लास्ट टाइम आपण लाईव्ह केलेला होता तेव्हा सुद्धा हे प्रोडक्ट खूप छान असं ट्रेंडिंगला चालतं.
चूड़ी वगैरह कट करना ऐसा, चूड़ी का रखना ऐसा
बघा,
ऐसा रख के
वाव,
टमाटो कट मार दी टमाटो
कसा रिस्पॉन्स आहे?
अच्छा है इसमें.
रिस्पॉन्स कसा आहे? छान आहे.
अच्छा है.
मस्त. पुढे जाऊया आपण आता. इथे मोठा एक्सपो आहे, छान सगळे काही प्रोडक्ट्स इथे आहेत. स्वतःची काळजी घ्यायची असेल तर या स्टॉलवरती व्हिजिट करा. भरपूर असे मसाजचे प्रोडक्ट्स तुम्हाला इथे मिळतात. हाय मॅम, काय खरेदी केली आज? मॅडमनी खूप खरेदी केली आहे, पापड वगैरे. मला पण असंच आवडतं खरेदी करायला. काय खरेदी केली आपण? या ना इकडे. कुठून आलात? <laughs> कुठून आलात?
ये बदलापूर कात्रप.
बदलापूर कात्रप मधून. छान. अजून काय खरेदी करणार आहात?
घेतलंय, खूप काही घेतलंय आता.
खूप काय घेतलंय. कशी प्राइस ओके आहे?
हा, ओके.
काही खूप कॉस्टली असेल पण काही ओके आहेत.
हा, ओके आहे.
छान. तर ज्या कॉस्टली आहेत त्या क्वालिटीच्या आहेत आणि एक युनिक कलेक्शन आहे, जसे की काश्मीरी कलेक्शन, जयपुरी कलेक्शन हे तुम्हाला कुठेच मिळणार नाही, ते कलेक्शन आहे. हे काय मस मसाजर?
मसाजर है, मसाजर है, मसाजर मैडम.
काय मसाजर? कशाची मसाज होते याच्याने?
हाँ, मैं ये मसाजर कोई भी आपके जैसे बॉडी पेन हो रहा होगा कहीं भी, इसका अलग अलग देखो ये आता है.
हा, आम्हाला दाखवा ना करून थोडं थोडं.
हाँ, अलग अलग ये सब चीज़ें आते रहता है. ये अलग आएगा, ये अलग आएगा. ये जैसे आता है, ये हड्डी के लिए होता है, ये जो हाँ मेन बोन के लिए.
ओके. हा
तो इसके लिए आपको अगर आप इसका मसाज करते हैं तो बहुत बहुत रिलीफ मिलता है, तकलीफ वो अच्छा लगता है ये.
हा,
और भी इसका भी अलग अलग ये देखो ये सब चीज़ें आती रहती है, अलग अलग चीज़ें इसके लिए.
कशी प्राइस आहे त्याची?
ये प्राइस
प्राइस काय आहे त्याची? हा ठीक आहे, हरकत नाही, ते आपल्याला सांगणार आहेत बघून. एक ट्रायल पण दाखवतील दादा आपल्याला लवकरच,
कोणावर दाखवतो?
त्यांनाच घ्या.
आओ तुम्ही, तुम्हाला तुम्हाला दाखवतो.
हा या तुम्ही.
तुमको दिखा दो ना.
हाँ
तुम थोडा करो.
हा दिखा दो, चलेगा.
हाँ हाँ.
<laughs> छान बघा.
हे बघा, हा मसाजर आहे, मॅजिक मसाजर याचं नाव आहे.
हा
हे पूर्ण बॉडीसाठी कॉम्पॅक्ट तयार आहे. सपोज जर हात पाय वगैरे स्वेलिंग आहे, क्रॅम्प येतात, ब्लड सर्क्युलेशन होत नाही. अं, भरपूर लोकांना जे सेरा जिममध्ये जातात ना, ते मसाज वगैरे घेण्यासाठी जे थेरपी घेतात, ते तुम्हाला बाहेर जायची गरज नाही.
बरोबर.
हे तुम्ही हे पूर्ण कॉम्पॅक्टमध्ये स्वतः करता येईल. आता हे जे मसाज हे लाईटवर आहे, इलेक्ट्रिकवर आहे.
चार्जिंग वर आहे का दादा हे? लाईट वर आहे.
इलेक्ट्रिक असल्यामुळे कसं तुम्ही कुठेही करू शकता आपण पूर्ण बॉडीला.
हा
आता याच्यामध्ये अटॅचमेंट आहे. हा पहिला अटॅचमेंट आहे जे पूर्ण बॉडीला यूज होणार. आता सपोज ज्या लोकांना पॅरालिसिस प्रॉब्लेम आहे, क्रॅम्प येतात, ब्लड सर्क्युलेशन होत नाही, तर हा ॲक्युप्रेशर पॉईंट असतात, ह्या पूर्ण हातामध्ये यूज करायचा.
बरोबर.
हात दाखवू आपला. हे शरीराच्या पॉईंट्स आपले असतात. तर दोन्ही हातामध्ये, पायामध्ये रात्री झोपताना असं एक पाच ते दहा मिनिट केला ते पूर्ण ब्लड सर्क्युलेशन देणार, चॉकअप नसलं ओपन करायला मदत करतात. सपोज ज्यांना पो- पोट वगैरे कमी करायचं असेल, पोटाचा त्रास आहे, तर हा कॅलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आहे.
हम्म,
स्टार्टिंगला हॅबिट नाही आहे तर टी शर्ट, कपडा, टावेल वगैरे ठेवून असं आपण यूज करायचं.
अरे बापरे,
एकदा सवय झाला तर डायरेक्टली आपण स्किनला अप्लाय करा, कारण की जे हे लाईट आहे याला इन्फ्रारेड लॅम्प म्हणतात, त्याच्याने हीट ट्रीटमेंट होतात, कॅलेस्ट्रॉल बंद करायला मदत करतात.
छान.
सपोज यांना डायजेशन, ॲसिडिटी, पित्ताचा त्रास आहे, सकाळी उठायचं, उठता उठताना इथे आपण दोन ते तीन मिनिट मसाज करायचं. इथे आपल्या पित्ताची थैली असतात, गाल ब्लॅडर, आपण सकाळी असा मसाज केला, मग पाच मिनिट बसून एक ग्लास कोमट पाणी पिया. डायजेशन, ॲसिडिटी, पित्तासाठी चांगलं असेल. त्याच्यानंतर आता ॲक्युपंक्चर पॉईंट, ज्यांचे नस वगैरे ब्लॉकेज आहे, हात पाय सून पडतात, क्रॅम्प येतात, आपलं पूर्ण जे वर्कआउट असतात, पूर्ण जे भार आहे ते स्पाईनवरती येतात, मणक्यासाठी.
हम्म
तर त्याच्यासाठी आपण मणक्याचा मसाज करायचा, बॅक करायचा. आता हा मणक्यावर मसाज करण्यासाठी आहे, हे वर ते खालपर्यंत घेऊन जाऊ शकतो. आणि दुसऱ्या याच्यामध्ये ॲडव्हान्टेज असं आहे की हा जो मॅजिक मसाज एवढा ब्रॉड दिलेला आहे की तुम्ही स्वतःचा मसाज करायचा असेल, हे तर आपण शेवटला पकडायचा, तर बॅकचा मसाज आपण स्वतःच्या हाताने बॅकपर्यंत इझिली करू शकतात. आता घरामध्ये लेडीज वगैरे असतात, जे मंथली प्रॉब्लेम होतात, पोट्स वगैरे पेन होतात, युरिनला त्रास, तर पोटाच्या खाली बेंदीला, ॲबडॉमनला दोन ते तीन मसाज करायचा, युरिन इझिली पास होतात, पोट दुखणं कमी होतात. त्याच्यानंतर तर शोल्डर वगैरे पेन, शोल्डर पेन आहे, जॉईंट्स पेन होतात, ते प्रॉपरली आपण शोल्डरचा मसाज करू शकतात. शोल्डर मसाज करा. हा नॅक मसाज, जिम वगैरे जात असेल आपण तर ट्रायसेप्स वगैरे मसल्स वगैरे क्रॅम्प आलेला असेल तर मसाज करू शकतात. फोर आर्म्स आहे, साईडचा बेनिफिटसाठी यूज करा. किंवा आपल्या ज्या साईडच्या पोटऱ्या वगैरे दुखतात, व्हॅरिको वेनसाठी, टाच वगैरे दुखतात, त्याच्यावर आपण मसाज करू शकतात.
हम्म छान. तर हे साधारण किती सात ते आठ मसाजसाठी
त्याच्यानंतर टोटल आठ अटॅचमेंट येतात, पूर्ण सात अटॅचमेंट आहे याच्यामध्ये, जे पूर्ण बॉडीला कॉम्पॅक्ट जातात.
हरकत नाही. छान. तर खूप महत्वाची माहिती दादांनी दिलेली आहे आपल्याला. अरे हा हा स्टॉल आपण कसा विसरू शकतो. अर्थात मसाजसाठी तुम्हाला इथे एकदम परफेक्ट आहे. काय घेतायत आता?
मी बघते आता कसं काय आहे.
छान, मस्त. आपण काय खरेदी केलं मॅडम? चाललंय काही ड्रेसेस वगैरे खरेदी केले?
अभी थोड़ा किचन का सामान ऐसा खरीद.
<laughs> छान. तर हे बघा पापडचं कलेक्शन आहे. इथले पापड जे आहे ते युनिक आहे. टेस्टिंगला सुद्धा तुम्हाला इथे ठेवलेले आहेत. मग तुम्ही पण या इथे आणि पापड टेस्ट करा आणि आवडले तर नक्कीच खा. पाणीपुरी सुद्धा दिसतात आपल्याला. इथे आहे कुर्तीचे कलेक्शन पुन्हा एकदा. तर वन पीसचे सुद्धा कलेक्शन आहे, गाऊनचे कलेक्शन दिसत आहेत आपल्याला. इथे येणार आहे आपले जुतीचे कलेक्शन, ते सुद्धा तीनशे पन्नास पासून स्टार्ट होतात. नवीन नवीन आहे, युनिक व्हरायटीज आहे. हे आहे मुखवासचे कलेक्शन. किती रुपयापासून सुरुवात आहे? प्राइस किती किती पासून आहे?
Eighty rupees hundred gram for starting price.
ऐंशी रुपयापासून मुखवास जे आहेत तुम्ही इथे घेऊ शकता. तर कितीतरी व्हरायटीज आहे इथे आपल्याला, दीडशे दोनशे पेक्षा जास्त व्हरायटीज दिसत आहेत. तर छान असे जे आहे एकाच छताखाली आपल्याला या एक्सपो मध्ये भरपूर प्रोडक्ट्स बघायला मिळत आहेत.
बाकी वड़ा पाव ले लो. हाँ, एक कटलेट भाभी के लिए लो, बाकी वड़ा पाव तुम ले लो.
तर काय खरेदी केली आहे मॅम?
हाय,
हाय, कुठून आलात?
बदलापूरमध्ये.
बदलापूर मधून.
येस.
काय खरेदी केलं आज?
टॉप घेतले छान आणि व्हेरी रिझनेबल, व्हेरी nice.
हा, कशी भेटली? प्राइस कशी आहे? छान आहे. अरे वा, मला पण बघावं लागणार.
येस, <laughs> नक्कीच.
तर किती टॉप घेतलेत?
दोन टॉप, दोन पॅन्ट्स.
म्हणजे छान असणार. काय ऑफर आहेत सर आज काही?
ये फाइव फिफ्टी का एक है, टू फिफ्टी का एक, पाँच सौ में दो.
हा, अरे वा, पाचशे दोन आहे तिथे. मस्त. वरती बघूया आपण कलेक्शन. पुढे जाऊया. इथे पुन्हा काश्मीरी कुर्तीचं काश्मीरी कुर्तीचं कलेक्शन आहे. हाय सर, कसे पॅटर्न्स आहे? आपलं तिथे होतं ना शॉप मागच्या वेळेस स्टॉल?
हाँ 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 हाँ।
छान. कोणतं हाय सेलिंग चालू आहे आपलं सध्या?
बंगाल ए ए बेंग बंगाल हैंडलूम का है, ये प्राजक्ता वाला साड़ी है, इसका सबसे ज्यादा सेल।
ये हाय सेलिंग कौन सा जा रहा है? यही जा रहा है.
ये वाला जा रहा है, एक कांथा वर्क का जा रहा
छान.
मस्त.
ये आसाम सिल्क के ऊपर है.
कशी प्राइस आहे याची?
ये एटीन फिफ्टी है, उसमें ट्वेंटी परसेंट लेस हो जाएगा. फोर्टीन नाइन्टी आफ्टर डिस्काउंट आएगा. ढाकाई है, जामदानी.
वेगळ्या वेगळ्या पॅटर्नचे साडीचे कलेक्शन आपल्याला इथे दिसत आहे. इथे आहेत आपलं बेल्टचे वगैरे कलेक्शन, मेन्सचे कलेक्शन. तुमच्या इथे काय स्पेशल आहे?
लेदर का बेल्ट है मेरे पास, प्योर लेदर बेल्ट आता है. ये सब ये सब ओरिजिनल चमड़ा आएगा.
हा, कशी प्राइस असते त्यांची?
देखिए ये सब बेल्ट आप एक बार लिए ना दस साल पंद्रह प्योर लेदर आएगा सब, फायर ओरिजिनल लेदर आएगा.
अरे बाप, याची कशी प्राइस असते?
ये एक सौ पचास का है प्योर लेदर का. हम हम परफ्यूम कस्टमाइज करते हैं.
दीडशे रुपयामध्ये प्युअर लेदर सांगताय दादा.
परफ्यूम है ना, आप जो फ्रेगनेंस लेके आओगे ना बना के देंगे. आप जैसा फ्रेगनेंस लेके आओगे बना के देंगे.
छान, ती लहान
परफ्यूम है ना, ये सब कस्टमाइज करते हैं.
छान, मस्त सगळेच कलेक्शन.
सब सब ब्रांड लेते हैं ना, सब ब्रांड जितना ब्रांडेड परफ्यूम है सब कस्टमाइज करके देते हैं.
हा हा, कस्टमाइज करून देतात परफ्यूम. छान. तर हे कलेक्शन आपण बघत आहात, पर्स पासून गॉगल पासून आपल्याला सगळे बेल्टचे कलेक्शन दिसत आहे. प्युअर लेदर आहे इथे सांगितलं जातं, फक्त दीडशे रुपयामध्ये. पुढे जाऊया आपण, काही नवीन स्टॉल सुद्धा ऍड झालेले आहेत. घोरपडे मैदानावरती आपण आता आलेलो आहोत. आणि तुमचा जर हा भ्रम असेल की इथे खूप कॉस्टली प्रोडक्ट आहे तर असं समजू नका. जर तुम्ही काही चांगली वस्तू घेणार असाल, काही क्वालिटीची वस्तू घेणार असाल, अर्थात ती थोडीफार तुम्हाला महाग मिळते, पण रिजनेबल प्राइस आहे. क्लिपचे कलेक्शन वगैरे सगळ्यात स्वस्त वस्तू कितीपासून आहे सर? सगळ्यात स्वस्त दहा रुपये. अर्थात मी सांगितलं होतं सुरुवातीलाच की या इथे तुम्हाला दहा रुपयापासून प्रोडक्ट मिळणार आहे. कटलरीच्या वस्तू आहेत, पाच ते दहा रुपयापासून सुरुवात आहे. तर तुम्ही पण या आणि जर लहान मुलींसाठी वगैरे काही वस्तू घेण्या घ्यायची असतील तुम्हाला तर खरेदी करू शकता. मॅडम, आपण काय काय खरेदी केलं आहे? अरे वा, ज्योती पण दिसते. काय काय घेतलं आपण?
अ, जुती घेतली आणि क्लिप घेते सध्या.
मस्त. कुठे राहतात आपण?
माझं माहेर बदलापूर, मी राहते पुण्याला.
अरे वा, बदलापूरला छान माहेरी आलात, खरेदी करताय, मस्त.
माहेर पण असं.
इकडे जाऊया आपण आता. इथे सुद्धा आपल्याला एक नवीन युनिक स्टॉल दिसतो आहे, आयुर्वेदिक स्टॉल आहे हा संपूर्ण. तुम्ही सुद्धा या डायबिटीससाठी वगैरे सुद्धा तुम्हाला इथे छान असे प्रोडक्ट्स जे आहेत मिळणार आहे. त्यानंतर आहे आपला लोणच्याचा स्टॉल, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे लोणचे तुम्हाला इथे मिळणार आहे आणि छान तुमचं जेवण जे आहे ते तुम्ही आस्वाद अजून त्याचा घेऊ शकता. पुढे आल्यावरती युनिक कपड्यावरील डाग काढण्यासाठी जे आहे स्टेन रिमूव्हर आहे. आपण लास्ट व्हिडिओ सुद्धा बघितलं होतं, आता सुद्धा बघूया आपण.
कपड्यांना आपल्या कुठले पण डाग असू द्या, चहाचे, कॉफीचे, ऑइलचे, ग्रीसचे, खाण्यापिण्याचे, रक्ताचे, शाईचे, पानाचे, गुटक्याचे, शर्टची मळलेली कॉलर, जिथे डाग आहे कपडा सुका घ्यायचा, सुक्या कोरड्या डागावर लिक्विड टाकायचा, प्लास्टिकचा तात्या घेऊन नॉर्मल घासायचं.
बरोबर. हा,
डाग डाग काढून झालं, साध्या पाण्याने कपडा धुवून टाका.
कशी प्राइस आहे मॅडम याची? बरोबर.
ही दोनशे रुपयाला पाव लिटर आहे, पाचशेला तीन येतील.
हा, ओके,
छोटी घेतला तर शंभरला शंभर एम एल आहे. याला एक्सपायरी नाही, दोन तीन वर्ष वापरू शकता आपण.
वापरू शकतात.
हो.
अरे बापरे, दोन तीन वर्ष वापरू शकतो सर तुम्ही घेतलं एवढे तर बहुत. तर लहान मुलांसाठी सुद्धा इथे फ्री सॅम्पल्स आहेत, ड्रिंक्स आहेत छान छान. चॉकलेट फ्लेवर आवडलं तर चॉकलेट फ्लेवरचं सुद्धा आहे, सगळेच फ्लेवर आहेत. त्यानंतर तुम्हाला मंचुरियन वगैरे क्रिस्पी वगैरे खायला आवडत असेल तर रेडीमेड तुम्हाला इथे जो आहे, आपण काय बोलतो याला, मसाला बोलतो, काय बोलतो, मसाला, तर मंचुरियन मसाला जो आहे तो आपल्याला इथे रेडीमेड मिळतो. जर वेळ नसेल तुम्हाला बनवायला तर डायरेक्टली. वाव, हे जर तुम्ही मेकअप आर्टिस्ट वगैरे असाल किंवा दुल्हन असाल तर छान. कशी प्राइस आहे मॅडम?
शंभरला आहे मॅडम.
शंभरला आहे फक्त. अरे वा, छान. हे बघा, खूप महाग मिळतात बाहेर घ्यायला गेला तर, पण या एक्सपो मध्ये फक्त शंभर शंभर रुपयाला कोणतं पण घेतलं तर.
कुठलं पण घेतलं तर हे शंभरला आहे.
हे बघा,
आणि हे जे आहे छोटे पीस आहे, हे पन्नासला एक आहे.
ओके, हे पन्नासला एक आहे.
हा,
आणि हे सुंदर कलेक्शन बघा तुम्ही, मेकअप आर्टिस्ट असाल तर अजून काय पाहिजे तुम्हाला, खूप छान कलेक्शन आहे. इथे येऊन खरेदी करा.
हे पण हंड्रेडलाच आहे, शंभरलाच आहे.
हे कितीला? हे बघा, हे पण शंभरला आहे. मस्त कलेक्शन आणलंय मॅडमनी, नवीन स्टॉल इथे ऍड झालाय.
पन्नासला दोन आहेत गुलाबाची फुलं.
हे पण शंभरला, हे पन्नासला दोन आहेत. खरं तर हे नवीन नवीन फुलं घ्यायला खूप आवडतात सगळ्यांना. बघा, हे नवीन नवीन मस्त. पुढे जाऊया आपण आता. इथे सुद्धा thank you.
अभी इसके जाने के बाद फिर महीने दो तीन महीने बाद, हाँ, क्योंकि हमने ऑलरेडी बुक कर चुके हैं।
इथे पण छान कलेक्शन आपल्याला बघायला मिळतात. हा बोलणार आहे, हा बोलतो, हा याला बोलायला लावूया आपण.
हाँ बोलता है मैडम। अरे उसको नहीं मालूम, उसको समझेगा नहीं, आप मुझे बताओ।
<laughs> हे बघा, बोलेल तो आता.
हाँ ये क्या रहता है, आप कुछ भी बोलोगे।
कशी प्राइस आहे?
ये थ्री फिफ्टी का आता है मैडम।
हा,
अभी देखो इसमें आप कुछ भी बोलोगे तो ये ऐसा बोलेगा। अभी ऑन होता है।
ओके.
हेलो,
तर हे जे ट्रेंडिंगला प्रोडक्ट चाललंय ना ते पण तुम्हाला इथे मिळणार आहे. तीनशे पन्नास प्राइस सांगितली ना आपण, तीनशे पन्नासला आहे.
हाँ जी मैडम, कुछ भी आप बोलोगे आपको वैसे रिपीट करके ये बोलेगा।
हा, तसंच बोलणार आहे. तुम्ही पण या. हाय मॅम, कसं कलेक्शन आहे, कशी प्राइस आहे?
माझं अं, दोन कुर्त्या पाचशे पासून स्टार्ट आहे. लॉंग शॉर्ट घ्या, लॉंग घ्या.
हो, पाचशे रुपयापासून छान कलेक्शन आहे इथे. कुर्तीचं कलेक्शन तर सगळ्यांनाच आवडतं. मी मी सुद्धा किती पण कुर्तीज असल्या तरी घेतच असते घेतच असते. तर तुम्ही पण या आणि भरपूर अशी खूप शॉपिंग करा. हाय मॅम, कोणतं कलेक्शन सगळ्यात जास्त जात आहे? कोणतं वालं? इकडे महाराष्ट्रीयन कलेक्शन. अरे वा, छान. अर्थात आपल्या महाराष्ट्रात आहोत तर महाराष्ट्रीयन कलेक्शन जाणार. नथ पासून तर सगळाच मराठमोळी शृंगार करणारा साज आपल्याला इथे मिळतोय. या ठिकाणी सुद्धा जर आपण बघितलं तर जडीबुटीचं कलेक्शन आहे. हा, दाखवलं. जडीबुटीचं कलेक्शन जे आहे तुम्हाला या स्टॉलमध्ये इथे बघायला मिळणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या जली जडीबुटीज आहेत. तर आपण डिस्प्लेला सगळे काही जे प्रोडक्ट्स आहेत ते एक नजर टाकत आहोत इथे. आणि पुढेही जाऊया आपण आता, कारण खूप सारे स्टॉल्स आपले राहिलेले आहेत अजून. बदलापूर ईस्टला घोरपडे मैदानावरती आपण सध्या आलेलो आहोत. हा एक्सपो अजून काही दिवस असणार आहे, परंतु भरभरून अशी शॉपिंग करा. तुम्हाला काही युनिक प्रोडक्ट घ्यायचे असतील तर त्याची कॉस्टिंग थोडीफार असणार आहे, परंतु प्रोडक्ट्स अकॉर्डिंग ते अगदी योग्य तुम्हाला वाटेल. काय खरेदी केलं मॅडम? कुठून आलेले आहात?
मी बदलापूरलाच राहते.
बदला बघितलंय मी तुम्हाला कुठेतरी. <laughs> काय खरेदी करत आहात?
हे काय शिशाचं शिशाचं घेतोय आम्ही.
अरे वा, कसे वाटते प्राइसिंग वगैरे?
प्राइसिंग म्हणजे त्यांच्या ह्याच्याने बरोबर आहे.
बरोबर आहे, पण आपल्याला थोडी कॉस्टली वाटते. बरोबर आहे, काही प्रोडक्ट्स युनिक असतात त्यामुळे कॉस्टली वाटते.
कॉस्टली वाटते.
हा जो सेक्शन आहे थोडासा कॉस्टली वाटेल, परंतु युनिक प्रोडक्ट्स इथे आपल्याला बघायला मिळतात. इकडे जर आपण बघितलं तर बुक्स वगैरे सुद्धा आहेत.
पुढे जाऊया आपण आता. हँडलूमचं कलेक्शन आहे. बाहेर जर बघितलं आपण तर सगळे क्रॉकरीचे प्रोडक्ट्स वगैरे बघायला मिळणार आहेत. लहान मुलं वगैरे असतील घरात तर त्यांच्यासाठी सुद्धा प्रोडक्ट्स आहेत. इथे आहे आपलं मोठं असं कलेक्शन. तर इथे तुम्हाला मिळणार आहेत मोठ्या मोठ्या गालीच्या वगैरे जे आहेत ते इथे मिळणार आहेत. त्याचं कलेक्शन छान आहे. इथे सुद्धा छान छान असं कलेक्शन आहे. इकडे जाऊया आपण आता. हे जर बघितलं आपण तर इथे पण आपल्याला मस्त जर तुमचं नवीन घर वगैरे असेल तर तुम्ही या टाईपची गालीच्या घेऊ शकता. इथे पायपुसणीचे कलेक्शन आपल्याला इथे. पायपुसणी किती रुपयापासून स्टार्ट होते?
सौ से सौ का दो सौ.
शंभर रुपयापासून जी आहे पायपुसणी इथे स्टार्ट होते आहे. तर बाहेर बघितल्यावरती असं वाटतं खूप कॉस्टली असेल, पण एवढंही कॉस्टली नाही. जर नवीन प्रोडक्ट्स आपल्याला घ्यायचे तर अर्थात पैसे जे आहेत मोजावे लागणार आहेत. <laughs> पावसाळा दिसतो आहे इथे, पाऊस मध्ये आहेत काही भांडे, परंतु हे खराब होणार नाही. बदलापूर पूर्व विभागामध्ये आपण सध्या आहोत आता घोरपडे मैदानावरती. हा एक्सपो जो सुरू झालेला आहे हिंदुस्तानआर्टअँडक्राफ्ट एक्सपो, त्याला छान असा प्रतिसाद बदलापूरकरांचा मिळत आहे आणि त्यामुळे हा एक्सपो अजून पुढे ठेवण्यात आलेला आहे, म्हणजे अजून जास्त दिवस लांबवण्यात आलेला आहे. इकडे जर आपण बघितलं तर छान छान असे कुंडा कुंडी वगैरे जे आहेत. आता पावसाळा सुरू होतो आहे तर झाडं वगैरे तुम्हाला लावायचे असतील तर त्यासाठी नवीन नवीन कलेक्शन्स बघा किती मोठं कलेक्शन आहे. जर तुळस तुम्हाला लावायची असेल तर तुळससाठी सुद्धा इथे जे आहे रोप लावायला तुळशीचं सुद्धा आपल्याला इथे छान असं वृंदावन दिसतं आहे, तुळशी वृंदावन सुद्धा आहे. पण तुम्ही पण या व्हिजिट करा. मॅडमनी काय खरेदी केलं आहे? हरकत नाही. तर छान छान खरेदी जी आहेत महिला इथे करतायत, तुम्ही पण या खरेदी करा भरभरून अशी. इथे काहीतरी घेतलंय, मॅडमला विचारूया आपण. हाय मॅम, मॅम काय खरेदी केलं? हाय, काय खरेदी केलं?
हाय, आम्ही सिरामिक पॉट्स अँड ऑल खरेदी केले.
अरे वा, काय स्पेशल
हा, नवीन घर आहे माझं.
नवीन घर? अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन. कशी वाटली प्राइस वगैरे?
Thank you. या, थोडं बार्गेन करायला लागतं, बट can be bit low.
ठीक आहे, बाहेर जाण्यापेक्षा ठीक आहे बदलापूरमध्ये.
इथे ठीक आहे. हा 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 म्हणजे नियर the door step.
तर मग तुम्ही पण या, व्हिजिट करा, खरेदी करा, भरभरून अशी शॉपिंग करा. बदलापूर पच पूर्व विभागामध्ये आहोत, घोरपडे मैदान. एकदा लोकेशन कव्हर करूया. हिंदुस्तानआर्टअँडक्राफ्ट एक्सपो मध्ये आपण आलेलो आहोत, हँडलूम एक्सपो मध्ये. आणि बदलापूरकरांच्या मिळालेल्या भरभरून अशा प्रतिसादानंतर हा जो एक्सपो आहे अजून थोडे दिवस लांबवण्यात आलेला आहे, अर्थात मे महिन्यापर्यंत हा एक्सपो असणार आहे. आणि जर तुमचा असाच प्रचंड प्रतिसाद राहिला तर अजून काही दिवस हा एक्सपो लांबवण्यात येऊ शकतो. तर हे आहे आपलं घोरपडे मैदान, इथे आहे आपलं कात्रा प्रवेशद्वाराची कमान आणि तिथून पुढे जो आहे एक्झॅक्टली समोर आपल्याला हा एक्सपो मिळतो आहे.
तुम्ही पण या, भरभरून अशी शॉपिंग करा. बघत राहा आपले बदलापूर. आणि तुमचं जी कन्फ्युजन आहे की हा स्टॉल कोणाचा आहे, कोण ऑर्गनायझर आहे, तर त्यांनी आपल्याला नुकतीच माहिती दिली आहे की महाराष्ट्रीयनच व्यक्ती आहे, महाराष्ट्रीयन माणूस आहे, महाराष्ट्रीयन नागरिक आहे आणि त्यांनीच जे आहे बदलापूरमध्ये दोन वर्षापासून ते राहतात, आधी ठाण्यामध्ये राहत होते, तर अर्थात महाराष्ट्रीयन आहे आणि त्यांनीच हा एक्सपो ऑर्गनाईज केलेला आहे. त्यामुळे भरभरून अशी शॉपिंग करा, प्रतिसाद द्या आणि काही प्रोडक्ट घ्यायचे असतील तर मग इथे आताच व्हिजिट करा. बघत राहा आपले बदलापूर. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.